नमस्कार. आज स्वयंपाक करताना तर फारच गोंधळ झाला, कारण की मी पूर्ण तयारी केली होती आज आपल्याला मेथीची भाजी करायची त्याची, आणि वेळेवरच करावी लागली बटाट्याचे काप. बटाट्याचे काप करायला तसे सोपे आहेत, पण आपण एखाद्या भाजीची तयारी केलेली असताना अचानक बेत बदलला की आपल्याला कळतच नाही की आता काय करावं. आणि तयारी तर माझी पूर्ण झालेली होती की आज आपण मेथीची भाजी आणि छान भाकरी करू म्हणून, पण मुलं कधीकधी फारच हट्टाला पेटतात आणि त्यांना जे पाहिजे तेच करून द्यावं लागतं. तर अशा वेळी आपल्याला त्यांचं ऐकावंच लागतं. तर आता ही मेथीची भाजीची जी संपूर्ण मी तयारी केली होती त्यासाठी छान शेंगदाणे खमंग भाजून घेतले होते, मिरच्याचे तुकडे करून घेतले होते, लसूण सोलून घेतला होता, कोथिंबीर आणि मेथी विशेष म्हणजे निवडायला किती वेळ लागतो हे तर आपणा सगळ्यांना माहितीच आहे. तर बघा तुम्ही आता मी मेथीची भाजीची तयारी करायला घेतली, भाजी करणार तेवढ्यातच माझा मुलगा आला आणि म्हणतो की मम्मी आता हे सगळं बाजूला ठेव आणि बटाट्याचे काप कर. पहिले तर मला खूप राग आला, पण म्हटलं जाऊ द्या आता करूया. बा पूर्ण भाजलेले शेंगदाणे आणि मिरच्या बाजूला काढून ठेवल्या, बटाटे घेतले, त्याचे साल काढून घेतले आणि त्याचे छान गोल असे काप तयार करून घेतले. कढईत तेल गरम करायला ठेवलं. यासाठी तेल अगदी कमी लागतं, कारण की जास्त तेल टाकलं तर ती भाजी थोडी तेलकट लागते. आणि त्यासाठी लागणारे सगळे मसाले मी काढून घेतले. थोडासा गरम मसाला घेतला, थोडा किचन किंग मसाला घेतला, धने जिरे पूड घेतली, हळदी पावडर आणि लाल तिखट घेतलं, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. तेल गरम झालं की मोहरी टाकली आणि मोहरी छान तडतडली की त्यात हिरव्या मिरच्यांचे काप टाकून घेतले आणि त्यात थोडासा कढीपत्ता टाकला. म्हणजे मिरच्यांमुळे त्याला थोडीशी छान चव येते आणि आपण मिरच्या बाजूला काढूनही ठेवू शकतो, त्यामुळे मी मोठे मोठे काप करून टाकलेत आणि बटाट्याचे काप टाकले. आणि हे सुरुवातीला छान तेलावरच आपण खमंग असे परतून घेणार आहोत. बरं, ह्या भाजीची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप चविष्ट अशी भाजी झाली होती. बटाट्याचे काप छान परतून झाले की मी घेतलेले सगळे मसाले यात टाकून घेतले. यात चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलं आणि छान भाजी फ्राय करून घेतली. आणि भाजीला मी थोडासा मध्ये पाण्याचा शिपका दिला होता, त्यामुळे बटाटे थोडेसे नरम होतात, म्हणजे थोडे क्रिस्पी आणि थोडे नरम अशी ही भाजी चवीला तर अप्रतिम अशी लागते. तर ही भाजीची रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर मी ऑलरेडी अपलोड केलेले आहे, त्याही तुम्ही चेक करा आणि कमेंट करून कळवा की तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का की करायचं होतं एक आणि झालं एक. आणि या भाजीची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.